लोकसभा निवडणुकीत नुरा कुस्तीसाठी संजय काका पाटलांनी त्यांच्या दिलदार शत्रूसोबत मिळून षडयंत्र रचत गरीब पैलवान चंद्रहार पाटील यांचा बळी दिला असा आरोप लोकसभेचे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी केलाय. पराभवाच्या भीतीनं मावळते खासदार संजय काका पाटील वैफल्यग्रस्त झालेत, त्यामुळे अहंकाराची भाषा करतायत अशी टीकाही विशाल पाटील यांनी केली.
विषय घेऊया की आधी.
संजय काकांनी पत्रकार परिषदेतून विश्वजीत कदमांवर टीका केली होती. त्याचसोबत जयंत पाटलांच्या बाबतीत भाष्य करताना त्यांचा दिलदार शत्रू असा उल्लेख करत त्यांची मदत मिळाली असं देखील संजय काका पाटलांनी म्हटलं होतं आणि यावरूनच विशाल पाटलांनी संजय काका पाटलांवर निशाणा साधला.
विषय घेऊया की आधी.
पण काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागलेले आहेत. त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही, त्यांना वैयक्तिक संबंधावर मतदान मिळणार नाही. तेव्हा अशी आशा तरी, अपेक्षा तरी त्यांनी का ठेवावी की काँग्रेस पक्षाने त्यांना मदत करावी? मी त्यांना सांगतो आणि मी जनतेला सांगतो, ही जी आमची दोस्ती आहे, माझा दोस्तच दिलदार आहे, त्यामुळे मला शत्रूकडे बघायला लागत नाही, शत्रूकडनं अपेक्षा ठेवायला लागत नाही. माझे दिलदार मित्र हे माझ्या मदतीला येणार होते आणि आलेले आहेत, हे तुम्हाला 4 तारखेला दिसेल. आमची ही दोस्ती तुटायची नाही हे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे. ही एकी, आमची एकीची एक्सप्रेस ही आता मला दिल्लीला घेऊन जाईल. मला हे माझं विमान दिल्लीला लँड आमच्या पायलटनी केलेलंच आहे.